नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज पंधरा एप्रिल रोजीचा धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, शेतकरी म्हैस बाजार नावाने ओळखला जातो हा बाजार. इथं काही शेतकऱ्याचे आणि काही छोटे व्यापारी असतात, त्यांच्या म्हशी वगैरे आलेले असतात बाजारामध्ये. आता इथं म्हशींची किमती तर दोन तीन लिटरची म्हैस राहिली तर तुम्हाला पन्नास, पंचावन्न, साठ हजार रुपयामध्ये मिळते. काही चार पाच लिटरवाली राहिली गावरान ज्या म्हशी असतात मित्रांनो, या बाजारामध्ये आलेल्या असतात इकडं शेतकरी बाजारामध्ये, त्या म्हशी तुम्हाला साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार अशा किमतीपर्यंत इथं म्हशी मिळत असतात. आता काही चांगल्या जाफराबादी जातीच्या खरेदी केल्या तर ते तुम्हाला एक लाख रुपये, एक लाख दहा, एक लाख वीस अशा मग दोन तीन लाखपर्यंत अशा किमतीच्या पण म्हशी इथं आलेल्या असतात. तर आता कसं आहे, सुरुवातीला आपण तुम्हाला शेतकऱ्याच्या बाजाराच्या कमी किमतीच्या म्हशी दाखवणार आहोत. नंतर मग तुम्हाला आपण दावणीच्या म्हशीचा पण व्हिडिओ आपण स्पेशल आपल्या चॅनलला टाकणार आहोत. आता सध्या ज्या लागणी म्हशी, भाकड म्हशी त्या सध्या येत नाही, तर बघू आता जर आल्या राहिल्या त्या आपण तुम्हाला आपण दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बाजार वगैरे बघा तुम्ही आता. आता सध्या कसं आहे, उन्हाळ्यामुळं बाजारामध्ये म्हशी कमी येत आहे, लागण म्हशी पण खूप कमी यायला लागलेली आहे, म्हणजे नाही सारखेच झालेले आहे असं बाजार झालेला आहे लागण म्हशींचा. आणि दुधाच्या म्हशी पण आता सध्या कमी येत आहे, कारण की खरेदी करणारे पण कमी आहे आता सध्या. आता बघा इथं दोन म्हशी आलेल्या आहे, मोठ्या म्हशी, त्या आपण तुम्हाला दाखवणार आहोत. का हो, या कोणाची आहे म्हशी? कोणाची आहे? बाहेरगावची आहे का? तर म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, मोठ्या म्हशी आलेल्या आहे बाजारामध्ये.
हो, आमचा व्हिडिओ घरी धुळ्याला व्हिडिओ होतो, तो व्हिडिओ काय पाहतो मग काय नाही, आकाश काय छोटू विजय हा चांदवड.
काय पाहता का व्हिडिओ? विजय ना, विजय. हां हां, कुठले आहे तुम्ही? चांदवडचे आहे का?
हा, पन्हाळा.
काही आपला व्यापार आहे का काही शेतकरी आहे?
नाही, आपले शेतकरी.
शेतकरी आहे का?
हा,
बरं बरं बरं, असं आहे का?
शेतकरी आपण. हो, नवनाथ देवमा नावारे पन्हाळे.
हां हां, आणि कसं आहे का बाजार वगैरे?
बाजार आजचा बाजार थोडासा क गिराईक थोडे कमी वाटतंय मला.
असं आहे का? बरं बरं. काय रेट वगैरे कशी आहे म्हशींची?
रेट मागितले नाही. एक हो, एक चाळीस.
ही तुम्ही मागितली का? ही कितीला मागितली तुम्ही? ही एक चाळीसला तुम्ही मागितलेली आहे का?
नाही नाही नाही, आपली म्हैस आहे.
तुमचीच आहे का?
हो.
बरं बरं, तरी तुमची म्हैस आहे का? एक चाळीस आपण सांगताय का मग?
हा, मागितली पण अजून काय दिली नाही.
तुम्ही किती कितीला मागितली ती? एक चाळीसला मागितली का?
एक चाळीसला मागितली, दिली नाही.
तुम्हाला काय अपेक्षा वगैरे?
काय एकाहत्तर एकाहत्तर बंद झालं बा.
एक सत्तर पर्यंत आपल्या अपेक्षा आहे.
हा हा, एक सत्तर बंद झालं.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, एक सत्तर पर्यंत त्यांची अपेक्षा आहे. एक चाळीसला म्हैस मागितली गेलेली आहे. गिर जाफरमध्ये म्हैसची क्वालिटी वगैरे बघून घ्या, एकच नंबरची क्वालिटीची म्हशी. तिकडची पण तुमची का?
हो, या भाऊ.
तिकडची तुमची का? तिची काय किंमत वगैरे भाऊ?
तिची एकतीस.
तिची एकतीस सांगायला आहे का? बरं. आता इकडची जी म्हैस आहे, आपण शेतकरी, तर तुमच्याकडे किती दूध वगैरे दिलेलं आहे या म्हशीने घरी?
हो, या म्हशी नाही का एका टायमाला नऊ लिटर.
हां हां, एका टायमाला नऊ लिटर का? आता किती वेताची ही म्हैस?
तसं तरी चौथ्या.
चौथ्यामध्ये आहे का? अं, काय नाव बोलले तुम्ही?
नवनाथ देवमन आवाज.
नंबर बोला बरं तुमचा.
चौऱ्याण्णव तेवीस अकरा नव्वद तेरा.
बरं, एका टायमाला आठ नऊ लिटर दूध दिलेलं आहे म्हशीने. बरं, तर बघा मित्रांनो, म्हशीने एका टायमाला आठ नऊ लिटर दूध दिलेलं आहे मागच्या वेताला. आता तोलवर आहे ती. जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल संपर्क करा. क्वालिटी आहे मित्रांनो म्हशीची. म्हैस वगैरे बघा तुम्ही, गिर जाफराबादीमध्ये आहे. हे बघा, जबरदस्त क्वालिटी आहे म्हशीला. एका टायमाला आठ नऊ लिटर त्यांनी पिलेलं आहे. या इकडची म्हशीची पण किंमत त्यांनी सांगितलेली. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास संपर्क नक्की करा. आपण नंबर वगैरे दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपले चॅनलचे सबस्क्रायबर आहेत. म्हैस आणलेली बाजारामध्ये. भाऊ, तोलवर आहे का? तोलवर आहे. तर बघा मित्रांनो, म्हैस तोलावरची म्हैस वगैरे बघा तुम्ही. आता किती दिवस बाकी भाऊ या म्हशीला? आठ दिवस बाकी का? कुठले तुम्ही? लोणीची आहे का? पारोळा लोणीची आहे का? बरं, तर बघा मित्रांनो, पारोळा लोणीची आहे. काही मागणी लागली भाऊ बाजारामध्ये? कितीला मागितली?
एक तीसचे.
एक तीसची मागितली. आपली काय अपेक्षा वगैरे?
एक पंचावन्न.
एक पंचावन्नची आपली अपेक्षा आहे. बरं, तर बघा, आणि दुधाला कशी चालती?
आठ नऊ लिटर दूध देते ते एका टायमाला.
एका टायमाला आठ नऊ लिटर दूध देते का? बरं, काय नाव तुमचं?
जयेश पाटील.
नंबर बोला बरं तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ सदोतीस साठ नव्याण्णव.
आपण शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? बरोबर. तर बघा मित्रांनो, शेतकरीची म्हैस आहे, मोठी म्हैस आहे ही सुद्धा. ही बघा, जर कोणाला म्हैस खरेदी करायचं असल्यास संपर्क वगैरे करून घ्या. मोठी म्हैस आहे. तर आता बाजार बघा तुम्ही. आता तरी इकडे काही कमी किमतीच्या म्हशी राहिल्या शेतकऱ्यांच्या. आपण नंबर जरी नाही घेणार, पण तुम्हाला त्यांची म्हशींची किमती वगैरे सांगणार आहे. कसं आहे, तुम्हाला एक अंदाज लागून जाईल काय रेट वगैरे आहेत. आता समोर एक म्हैस आहे, शेतकरी दिसत आहे. का दादा, काय किंमत आहे म्हशीची? किंमत किती?
अस्सी.
हा, अस्सी हजार आहे का? के भैया, चोपडा के क्या? तर बघा मित्रांनो, म्हशीची किंमत ऐंशी हजार रुपये आहे. कितना दूध है भैया? ओ भैया, दूध कितना है? चार चार लिटर आहे. तर बघा मित्रांनो, चार चार लिटर म्हशीला दूध आहे. ऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. अं, व्यवहारामध्ये कमी जास्त होत असतं. हे बघा, चोपड्याकडची आलेली आहे. इकडं पण काही तुम्हाला पुढं आपण म्हशी दाखवतो. आता बाजारामध्ये कसं आहे, म्हशी खूप कमी आलेली आहे. असे व्हिडिओ तुम्हाला कुठल्याच चॅनलला पाहायला मिळणार नाही, फक्त मी मी आपल्या चॅनलला, कारण की आपण सर्व तुम्हाला बाजार कव्हर करून दाखवत असतो. का हो, गाभण आहे का या?
हा, सोळा वर्ष.
तोलावरची आहे का? किती दिवस बाकी यांना?
ही काय आठ महिन्याची, ही सात महिन्याची.
एक आठ महिन्याची. तर बघा मित्रांनो, ही आठ महिन्याची पहिल्यामध्ये आहे का?
हा, पहिले.
ही पण पहिल्यामध्ये. एक सात महिन्याची.
हा,
तर बघा मित्रांनो, एक आठ महिन्याची, एक सात महिन्याची. काय किमती हो काका यांच्या?
एक लाख तीस हजार.
जोड्याची एक तीस सांगायला आहे का?
जोड्याची. हा.
बरं, कुठले आहे तुम्ही?
सब गाऊन.
असं आहे का? बरं, तर कोणी मागितलं का इथं बाजारामध्ये?
मागितले ना.
कितीला मागितल्या?
नव्वद मध्ये.
जोड्याला नव्वद पर्यंत मागितलेला आहे. तर बघा मित्रांनो, नव्वद हजार रुपयाला जोडा मागितला गेलेला आहे. एक आठ महिन्याची, एक सात महिन्याची, पहिल्या वेतातले आहे. हे बघा तुम्ही, एक तीस जोड्याची सांगायची किंमत वगैरे.
तो काय
तर बघा, तुम्हाला आपण म्हशींची किमती वगैरे सांगितलेली. आता कसं आहे, आपण इथं नंबर घेत नाही. अं, जे व्यापारी असतात ना, आपण त्यांचे नेहमी नंबर घेत असतो. तर कारण कसं आहे, त्यांचा व्यापार आहे, कायम त्याच्याकडं म्हशी राहता. मग ते कसं आहे, शेतकरी संपर्क वगैरे करून घेतात. पण याचा शेतकरीचं कसं आहे, एक दिवस विकायला आनंद आणलेले असतात. आपण तुम्हाला फक्त किमती विचारून का सांगतोय की तुम्हाला एक अंदाज लागून जाईल की बाजारामध्ये कशी रेट आहे. अशा किमतीच्या पण म्हशी आलेल्या असतात. आता त्यांच्या ज्या म्हशी एक आपलं नव्वद हजारला मागितले गेलेल्या होत्या त्या. आता इकडं पण काही म्हशी वगैरे आहेत, त्या तुम्हाला आपण दाखवतो. आता बघा मित्रांनो, पुढे एक जोडा आहे, तो लागत नसेल असं वाटतोय मला, तर ते आपण तुम्हाला दाखवतो. सहा महिन्याची, साडेसहा. कितने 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 महिने की भैया?
सात सात महीने की.
सात सात महिने की का? बरोबर. तर बघा मित्रांनो, मेंढा जापरमध्ये.
मोंडा मोना पाय.
हां, बरोबर बरोबर बरोबर. सात सात महीने की है भैया? क्या कीमत है भैया इनकी?
इनकी कीमत है दो लाख.
जोडे के दो लाख रुपये. तर मित्रांनो, सात सात महिन्याची आहे, अं, जोड्याचे दोन लाख रुपये सांगायची किंमत आहे. हे बघा, अशी किमती वगैरे आहेत सध्या मशीनची.
नहीं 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 सात सात महीने की है,
सात सात महीने की. ये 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 चार महीने की क्या भैया?
चार महीने की है, ये चार की है, वो पाँच की है।
ये चार की, ये पाँच की है. क्या रेट है भैया इनका?
रेट इनके सत्तर पैंसठ पैंसठ हजार रुपये।
साठ साठ पैंसठ पैंसठ हजार का भाव है क्या? बरोबर बरोबर.
वो तो रेट कम ज़्यादा फिर हो जाएगा.
हो जाएगा क्या फिर? बरोबर बरोबर. क्या नाम भाई अपना?
आदिल.
नंबर बोलो तुम्हारा.
हाँ,
नम नंबर बोल दो.
नंबर बोल दे.
नंबर तिरानवे निन्यानवे तिरानवे निन्यानवे चार सौ चार सौ चौंसठ.
हमेशा पैसे मिलेगी अपने पास.
हमेशा हमेशा
बरोबर
बारह महीने मिलेंगे. यो कहाँ गए भाई?
कभी भी फोन लगाओ.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, अशा किमती आहेत सध्या बाजारामध्ये. लागण म्हशी दाखवतोय तुम्हाला आता आपण. आता इकडं बघा, इकडं लागण म्हशींचा बाजार भरायचा. आता बघा, बघू शकता तुम्ही, पूर्ण बाजार खाली आहे. इकडं बघा मित्रांनो, पूर्ण लागण म्हशींचा बाजार भरलेला असायचा.
आता बघा, इकडं पण पूर्ण खाली इकडं म्हशी चेक केल्या जातात. चेक करण्याची फी दोनशे रुपये असते. हे बघा, शेतकरी बाजारामध्ये मित्रांनो ज्या कमी किमतीच्या म्हशी होत्या त्या तुम्हाला आपण दाखवलेल्या आहे. जास्त कमी किमतीच्या आता म्हशी आलेल्या नाही आज, पण सध्या बाजारामध्ये म्हशी कमी येत आहे उन्हाळ्यामुळं. हे बघा, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण तुम्हाला दावणीच्या म्हशी सुद्धा दाखवणार आहोत आज.